क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे एक, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय परभणी तसेच परभणी जिल्हा टेनिस क्रिकेट असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित परभणी जिल्हास्तरीय शालेय टेनिस क्रिकेट स्पर्धा अतिशय उत्साहात संपन्न झाला असून जी एम वस्तानवी उर्दू महाविद्यालय, पोखर्णी रोड, पाथरी या ठिकाणी मंगळवारी परभणी जिल्हास्तरीय शालेय टेनिस क्रिकेट स्पर्धा संपन्न झाल्या. सदरील स्पर्धा चौदा वर्षाखालील मुले मुली, सतरा वर्षाखालील मुले मुली तसेच एकोणीस वर्षाखालील मुलं मुली या वयोगटामध्ये घेण्यात आल्या होत्या.
जिल्हास्तरीय शालेय स्पर्धेचे उद्घाटन संबंधित शाळेचे मुख्याध्यापक शेख खालिद फारुकी यांच्या हस्ते करण्यात आले. त्याच पद्धतीने उद्घाटन कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सेलू क्रिकेट क्लबचे संस्थापक अध्यक्ष सगीर फारुकी यांची उपस्थिती होती. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून परभणी जिल्हा टेनिस क्रिकेट असोसिएशनचे सचिव शेख मुजीब, राज्य पंच श्रीनाथ कारकर, अर्जुन वाघमारे मानवतकर, सय्यद मोहसिन, एस डी बडे, पाथरगव्हाण आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भागवत घुमरे यांनी तर आभार प्रदर्शन कृष्णा मोकाशी यांनी केले. जिल्हास्तरीय शालेय स्पर्धेमध्ये चौदा वर्षाखालील मुलांच्या गटात मॉडर्न इंग्लिश स्कूल सेलू या शाळेने प्रथम क्रमांक पटकावला, तर द्वितीय क्रमांक जी एम वस्तानवी उर्दू विद्यालय पाथरी या शाळेने पटकावले. त्याच पद्धतीने सतरा वर्षाखालील मुलांच्या गटामध्ये प्रथम क्रमांक जी एम वस्तानवी उर्दू विद्यालय पाथरी या संघाने मिळवले, तर द्वितीय क्रमांक जिल्हा परिषद प्रशाला मानवतच्या संघाने मिळवले. तसेच एकोणीस वर्षातील मुलांच्या गटात नेताजी सुभाष विद्यालय पाथरी हा संघ प्रथम राहिला, तर द्वितीय शांताबाई नखाते विद्यालय पाथरी हा संघ राहिला. त्याच पद्धतीने मुलींच्या चौदा वर्षाखालील गटामध्ये प्रथम मॉडेल इंग्लिश स्कूल सेलू, तर द्वितीय जिल्हा परिषद प्रशाला मानवत व सतरा वर्षाखालील मुलींच्या गटामध्ये प्रथम जी एन वस्तानवी उर्दू विद्यालय पाथरी, तर द्वितीय जिल्हा परिषद प्रशाला मानवत. त्याच पद्धतीने एकोणीस वर्षाखालील मुलीच्या गटात प्रथम शांताबाई नखाते विद्यालय पाथरी, द्वितीय नेताजी सुभाष विद्यालय पाथरी या संघाने यश मिळवले. प्रथम आलेले सर्व संघ विभागीय स्तरावर होणाऱ्या स्पर्धेत परभणी जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करतील. सर्व विजयी संघांचे परभणी जिल्हा टेनिस क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष जुनेद खार दुर्राणी, महाराष्ट्र राज्य टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या महासचिव तसेच भारतीय टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या महासचिव मीनाक्षी व परभणी जिल्हा टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या वतीने हार्दिक अभिनंदन करण्यात आले व विभागीय स्पर्धेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
मी शेख मुजीब रौफ, परभणी जिल्हा टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या सचिवपदी कार्यरत आहे. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे परभणी जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय परभणी तसेच परभणी जिल्हा टेनिस क्रिकेट असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेल्या विविध वयोगटातील टेनिस क्रिकेट शालेय क्रीडा स्पर्धा संपन्न झाल्या. सदरील स्पर्धा जी एम वस्तानवी उर्दू विद्यालय, पोखर्णी रोड, पाथरी या ठिकाणी घेण्यात आल्या. विविध गटातील या स्पर्धेमध्ये चौदा वर्षातील मुलं व मुलींच्या गटामध्ये मॉडल स्क्यू इंग्लिश स्कूल सेलू या संघाने विजेतेपद पटकावले. त्याच पद्धतीने सतरा वर्षातील मुलांच्या गटामध्ये जी एम वस्तानवी उर्दू विद्यालय पाथरी या संघाने विजेतेपद पटकावले. त्याच पद्धतीने सतरा वर्षातील मुलींच्या गटामध्ये मानवत जिल्हा परिषद माध्यमिक शाळा मानवत या संघाने विजेतेपद पटकावले. त्याच पद्धतीने एकोणीस वर्षातील मुलांच्या गटामध्ये नेताजी सुभाष विद्यालय पाथरी तर मुलींच्या गटात शांताबाई नखाते विद्यालय पाथरी हे संघ प्रथम राहिले. सर्व विजयी संघ जिल्हास्तरीय शालेय टेनिस क्रिकेट स्पर्धेसाठी पात्र ठरलेले आहेत. सर्व विजेत्या संघांना महाराष्ट्र राज्य टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या महासचिव, त्याच पद्धतीने भारतीय टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या महासचिव मीनाक्षी गिरी मॅडम, त्याच पद्धतीने परभणी जिल्हा टेनिस क्रिकेट असोसिएशनचे सन्माननीय अध्यक्ष जुनेद खान दुरानी व समस्त tennis cricket tennis cricket association परिवार परभणी यांच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. त्याच पद्धतीने येणाऱ्या स्पर्धेसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. धन्यवाद.
नमस्कार, ninety one India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot com ला भेट द्या.